मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित मकर संक्रांतीनिमित्त रविवार विशेष साहित्य लेखन उपक्रम राबवला गेला. या उपक्रमात मी सहभागी झालो होतो. अनुभव लेखन स्पर्धेत माझ्या लेखाला प्रथम क्रमांक मिळाला. बायका जोमात, नवरे मात्र कोमात हे लेखाचे शीर्षक होते. त्या बक्षीसपात्र लेखाचे अभिवाचन मी आपणापुढे सादर करीत आहे. नमस्कार, मी प्रदीप जोशी. मकर संक्रांत हिंदू संस्कृतीचा नवीन वर्षातील पहिला सण. तिळगुळ घ्या गोड बोला अशी साद घालण्याचा सण. या सणावर मात्र वर्चस्व नेहमीप्रमाणे बायकांचेच. त्यांनी नटून थटून मिरवायचे आणि आम्ही पुरुषांनी घराच्या गच्चीवर किंवा बंद खोलीत बसून राहायचे. वा, काय न्याय आहे! आणि म्हणे स्त्री पुरुष समानता. घराची सजावट केलेली असते. बायका दागिने घालून नटलेल्या असतात. एकमेकींना वाण देत असतात. आपली बायको किती सुंदर आहे हे त्या दिवशी प्रत्येक पुरुषाला कळत असते. इतर बायका देखील सुंदर दिसतात, पण त्यांना पाहण्याची आपणास परवानगी नसते. कधी कधी आम्ही पुरुष मंडळी दाराच्या फटीतून त्यांचे सौंदर्य न्याहाळण्याचा प्रयत्न करीत असतो. कधी त्यात यश मिळते तर कधी मिळत नाही. सौंदर्य काय असते हे जर खऱ्या अर्थाने आपणास पाहायचे असेल तर मकर संक्रांतीसारखा दुसरा चांगला सण नाही. पुरुषांना नटण्याची संधी तशी फारशी मिळत नाही. बैलपोळ्याला होती, पण तीसुद्धा आता हिरावून घेतली. वर्षातील बहुतांशी सण बायकांना नटण्यासाठी असतात. बायकाच सणांची मौजमजा लुटू शकतात. पुरुषांनी त्यांना फक्त पैसा पुरवायचा असतो.
मला असा एक तरी सण दाखवा की पुरुषांनी भरपूर दागिने घातले, उंची वस्त्र परिधान केलेले आहे, फक्त पुरुषच तो सण साजरा करत आहेत, बायका गच्चीवर किंवा बंद खोलीत बसलेले आहेत. नाही ना असा एक तरी सण? मग उगाच स्त्री पुरुष समानतेच्या गप्पा कशासाठी मारायच्या? संक्रांतीला नटून थटून आलेल्या बायकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड बोला असे मनापासून म्हणावे वाटते, पण त्यांच्या मार्गात अनेक अडथळे येतात. आपली एखादी जुनी मैत्रीण हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपल्या घरी आलेली असते. तिला एकदा बघावे, तिच्यातील बदल जाणून घ्यावेत, तिच्याशी मनमुराद गप्पा माराव्यात, पूर्वीच्या आठवणींना उजाळा द्यावा असे सतत वाटत असते. पण काय करणार, आपले काही चालत नाही. आपण नेत्रसुखाचे केवळ धनी असतो. मला सांगा, बायकांनी आनंदात हा सण साजरा करायचा आणि आम्ही मात्र अस्वस्थ निराश होऊन केवळ पाहत बसायचे. तुम्हाला तरी हे पटतं का? आमच्या घरी बायका अशा कार्यक्रमाला येणार म्हटलं की बंद खोलीत रवानगी असूनही बरमुडा बनियन यावर बसता येत नाही, पॅन्ट शर्ट घालूनच बसावे लागते. घरात अशा वेळी घरात न बसता फिरायला जाणे पसंत करतो. मोकळ्या शुद्ध हवेत मित्रासमवेत गप्पा मारत बसतो. बायका अनेक गोष्टी विसरतील, पण अशा सणाच्या वेळी नवऱ्याला वारंवार आठवण करून देतील. एरवी फिरायला जायचे म्हटले की यांची नकार घंटा ऐकून घ्यावी लागते. या दिवशी मात्र आपणहून आठवण करून परवानगी देतात. उशीर झाला तरी काहीही तक्रार करत नाहीत. काय करता, आलिया भोगासी असे म्हणत या सणांना सामोरे जायचे. एवढेच काय ते आपल्या हातात आहे. धन्यवाद.